या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
मंडळी, कसे आहात? मंडळी, कसे आहात? आणि संस्कृतीचे नाव संपूर्ण जगात उज्ज्वल करेल.
नीता अंबानीला मराठी येतं का? राज ठाकरेमध्ये एवढी हिंमत आहे का? म्हणणाऱ्या खासदार दुबेंना या व्हिडिओने दिलं सडेतोड उत्तर.
आणि तुम्ही आहेत म्हणूनच नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर आहे.
महाराष्ट्रात मराठीच्या सक्तीवरून राजकारण तुफान पेटलं आहे. यामध्येच भाजपा खासदार निशिकांत दुबे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे वाद निर्माण झाला होता. इतकंच नाही तर त्यांनी ठाकरे बंधूवर देखील निशाणा साधला आहे. दुबे यांनी मुकेश अंबानी यांना मारहाण करणार का, असा प्रश्न उपस्थित केला होता. मुकेश अंबानी आणि एस बी आयचे अध्यक्ष जे मराठी बोलत नाहीत, ते मुंबईत राहतात, त्यांच्यावर काही बोलण्याची हिंमत आहे का, असे निशिकांत दुबे म्हणाले होते. त्यानंतर आता सोशल मीडियावर नीता अंबानी यांचा मराठीमध्ये बोलतानाचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. दरम्यान दुबे म्हणाले होते की राज ठाकरेमध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी बिहारमध्ये येऊन दाखवावं. उचलून उचलून आपटू अशा पद्धतीची भाषा निशिकांत दुबे यांनी वापरली होती. दरम्यान आता नीता अंबानींचा मराठीमध्ये बोलण्याचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामुळे विरोधकांना मोठी चपराक बसली आहे.
आमचे सौभाग्य आहे की तुम्ही आमचे रसिक प्रेक्षक आहात. And this, I assure and promise you, is just the beginning. To the multi talented Ajay Atul. हे दोघे भाव संगीत वेडाने झपाटलेले आहेत. मी त्यांच्याबरोबर एकत्र काम केले आहे, म्हणून मला माहीत आहे की ते केवळ चांगले कलाकारच नाही, पण खूप चांगले व्यक्ती पण आहेत.